आजची कथा आहे 5 कोटीच्या बंगल्याच्या मालकाची. आई रस्त्यावर विकते भाजी. रामभाऊ काका आणि सुरुचीबाई खूप कष्ट करत होते, कारण सर्वसाधारण कुटुंब. सकाळी भाकरी खाल्ली तर दुपारच्या भाकरीची पंचायत व्हायची. आज काम केलं तर उद्या खायला मिळेलच, एवढं हलाखीची परिस्थिती असून सुद्धा कष्ट करणं काही चुकत नव्हतं. त्या दोन्ही पती पत्नींनी असं ठरवलं होतं की कष्टाशिवाय आमच्या जीवनाला पर्याय सोडला नाही. घरचे ते 18 विश्व दारिद्र्य आणि त्याच दारिद्र्यामध्ये रामभाऊ काकांच्या आणि सुरुचीबाईंच्या पोटी जन्माला आलं एक रत्न. सुरुचीबाईंनी आणि रामभाऊ काकांनी आनंद तर व्यक्त केला मुलगा झाला म्हणून, परंतु घरची परिस्थिती अशी हलाखीची, त्यात जन्माला आलाय पोरग, याला संपत्ती कुठून आणायची? निदान मुलगी आली असती तर लग्न करून परक्यांच्या घरी निघून गेली असती. आता मुलगा झालाय, याच्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागतील. सुरुचीबाईंनी रामभाऊ काकांना समजून सांगितलं, अहो असं काय बोलताय, मुलगा मुलगी असा कुठला भेदभाव करायचा नसतो. काय सांगावं, आपल्या पोटी जो मुलगा आलाय तोच आपला उद्या दिवस बदलेल. फक्त संस्कार देणे आपल्या हातामध्ये आहे, बाकी काय करायचं ते त्याच्या हातामध्ये आहे. रामभाऊ काका सुरुचीबाईंचं बोलणं ऐकून तेवढ्यात जोमाने कष्ट करायला सुरुवात करायची. बघता बघता मुलगा 5 वर्षाचा झाला. जानकीबाईंनी मुलाचं नाव ठेवलं होतं सार्थक आणि त्या सगळ्यांना सांगायच्या, माझा सार्थक आमच्या जीवनाचे सार्थक केल्याशिवाय राहणार नाही. आणि हे शब्द जेव्हा त्या मुलाच्या कानावरती यायचे तो विचार करायचा, सार्थक म्हणजे नक्की काय? परंतु नक्कीच काहीतरी मोठा अर्थ असा दडलेला असणारे आणि आई म्हणते ना म्हणजेच नक्कीच मला ते करायचं आहे. मनामध्ये आईचे शब्द कोरून ठेवले. दोन्ही आई वडील आपल्या मुलासाठी मरमर कष्ट करत होते आणि त्या सार्थकला लहानाचं मोठं करत शिक्षण देत होते. तसा सार्थक हा अतिशय लहानपणापासूनच हुशार, ताठ मानेने चालणारा मुलगा होता. बघता बघता सार्थकने 10वीच्या बोर्डामध्ये देखील नंबर काढला आणि त्याच्या अभ्यासातल्या प्रगतीने त्याने शाळेतच नाही तर संपूर्ण गावाचं नाव हे उज्ज्वल केलं होतं. त्यामुळे त्याचा खूप कौतुक आणि अभिनंदन सर्वांनीच केलं. हे सगळं झाल्यानंतरला पुढचा प्रश्न असा उद्भवला. रामभाऊ काका आणि सुरुचीबाई म्हणाल्या, मुलगा एवढा हुशार आहे, परंतु आता पुढचं ॲडमिशन घेण्यासाठी आपल्याकडे पैसे देखील नाही, करावं काय? मुलाला देखील या गोष्टीची जाणीव होती, परंतु रामभाऊचं आणि सुरुचीचं कष्ट मात्र संपूर्ण गाव बघत होतं. म्हणून गावाने एक निर्णय घेतला होता. सार्थकच्या शिक्षणासाठी दरवर्षी प्रत्येकाला स्वइच्छेने जेवढी मदत करायची आहे तेवढी मारुतीच्या मंदिरामध्ये आणून गोळा करायची आणि वर्षाला जमेल तेवढे पैसे त्याच्या ॲडमिशनसाठी त्याला दिले जायचे. बघता बघता 6 वर्ष उलटून कधी गेली समजले देखील नाही आणि सार्थकचे शिक्षण पूर्ण गावाने केले. रामभाऊ काकांना आणि सुरुचीला गावाचं उपकार मानावं तेवढं काही कमीच होतं. माझ्या गावाने माझ्या मुलाला शिकवलं हा मोठा अभिमान होता. सार्थकची MBA degree पूर्ण झाली. पूर्ण झाल्याच्या नंतरला इंग्लंडसारख्या मोठ्या देशामध्ये जाऊन मार्केटिंगच्या माध्यमातून आपलं असं एक वेगळं नाव कमवलं. म्हणतात ना, एक युनिकेस असतो, तो सार्थकमधले दडलेला होता आणि ती मार्केटिंगची पद्धत शिकून त्याने गावामध्ये सगळ्या गावकऱ्यांना सोबत चर्चा करून सांगितलं, आपल्या गावामध्ये जो काही भाजीपाला आहे तो डायरेक्ट आपण इंग्लंडला एक्सपोर्ट करायचा. ती जबाबदारी माझी राहील आणि यातून आपल्याला दुप्पट पैसे मिळतील. आणि सार्थक असल्यामुळे, हुशार असल्यामुळे संपूर्ण गावाने त्याचं ऐकलं आणि ते थेट भाजीपाला सार्थकच्या अंडर इंग्लंडला एक्सपोर्ट करू लागले. त्यातून त्यांना दुप्पट पैसे मिळू लागले आणि संपूर्ण गाव हे श्रीमंत झालं. सुरुची नेहमी रामभाऊ काकांना म्हणायची, तुम्ही म्हटले होते ना मुलगा कशाला झालाय, आता याला प्रॉपर्टी कोण कमवणार, त्यापेक्षा मुलगी झाली असती तर लग्न करून दुसऱ्यांच्या घरी निघून गेली असती. बघा, त्याच सार्थकने फक्त आपलं घरच नाही तर संपूर्ण गाव श्रीमंत केलेलं आहे. माझ्या सार्थकने माझ्या जीवनाचे सगळं सार्थक केलं. सुरुचीबाई सगळ्या गावाला आनंदाने सांगत होती आणि सार्थकने देखील त्याच्या टॅलेंटवर इतकं काही कमवलं होतं की 5 कोटीचा बंगला, दारापुढे काही लाखांच्या गाड्या उभ्या होत्या. परंतु कोणत्याच गोष्टीचा अभिमान नसणारा हा सार्थक होता. आणि ह्याच सार्थकची आई मात्र तिने शेवटच्या क्षणापर्यंत कष्ट सोडले नाही. ती नेहमी म्हणायची, ह्या कष्टामुळेच आज माझा सार्थक घडला आहे. ह्या कष्टाची जाणीव आणि काळ्या मातीची निष्ठा ही मला विसरता कामा नये. म्हणून ती रोज शेतातून निघणारा भाजीपाला घेऊन ती 25 लाखाच्या गाडीमधून विकायला जात होती. आणि ज्यावेळी गाडीतून भाजीपाला बाहेर काढला जात होता तो एक ताडपत्री अंथरून त्याच्यावर सिस्टमॅटिक पद्धतीने लावून विकायला ठेवायला जायचा. तेव्हा मात्र ते पाहण्यासाठी गर्दी जमायची. अरे, 25 लाखाच्या गाडीमधून बाई भाजीपाला विकायला येते आणि तेही रोडवर. लोकांना प्रश्न पडायचा, यामागे नक्की काय कारण असावं?
कधी कधी तर सार्थक देखील आपल्या आईला घेऊन सोडायला यायचा आणि त्यांना बघून लोक आश्चर्याच्या नजरेने त्यांच्याकडे बघायचे. पाहता पाहता ही बातमी खूप व्हायरल झाली आणि सार्थकचा त्याच्या आईबाबांचा आणि संपूर्ण गावात सत्कार करण्याची लोकांनी दखल घेतली आणि त्या सत्काराच्या वेळी सार्थकला बोलवण्यासाठी दिल्यानंतरला सार्थकने सांगितलं, मी आज जे काही आहे ते फक्त माझ्या आईवडिलांमुळे नसून तर माझ्या गावामुळे देखील आहे. माझं गाव माझा अभिमान आहे. त्यानंतर सार्थकच्या आईला बोलण्यासाठी दिलं आणि सार्थकच्या आईला सुरुचीबाईंना लोकांनी प्रश्न विचारला, सुरुचीबाई, तुमचा मुलगा सार्थक याचा 5 कोटीचा कितीतरी लाखांच्या गाड्या आज तुमच्या दारासमोर उभ्या आहेत, घरात एकही असा नोकर नाही आणि त्यातल्या त्यात तुम्ही रोज 25 लाखाच्या गाडीमधून बसून भाजी विकायला रोडवर बसता, याच्या मागचं कारण काय? त्यावेळी सार्थकच्या आईचं म्हणजेच सुरुचीबाईंचं उत्तर होतं, जी गरिबी आम्ही अनुभवली आहे ती जवळपास सगळ्या गावाला माहिती आहे आणि सार्थकला देखील माहिती आहे. आज जे काही आहे ते फक्त सार्थकचे कष्ट आणि गावचा पाठिंबा यामुळे आहे. त्यामुळे गरिबीत कधी लाजू नाही आणि श्रीमंतीत कधी माजू नाही. म्हणून मी आजही त्या काळ्या आईची सेवा करून माझा रोजचा दिवस घालवते. आणि सुरुचीबाईंचे उत्तर ऐकून सगळ्यांचा टाळ्यांचा कडकडाट झाला. मित्रांनो, ही घटना मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी टिपलेली आहे. ज्यावेळी ती म्हातारी आजी एवढ्या मोठ्या लाखांच्या गाडीमधून भाजी विकायला रोडवर बसली तेव्हा मला देखील प्रश्न पडला होता, का का बसली असावी? आणि तेव्हा मी जाणून घेतलं. सुरुवातीला लोक नावं ठेवायची, बोलत होती त्या आजींना घरामध्ये काहीतरी त्रास असेल म्हणून त्याची बाहेर कामे करतात. परंतु जेव्हा त्या आजींचं मत ऐकलं तेव्हा प्रत्येकाचा गैरसमज हा दूर गेला. मित्रांनो, आजच्या कथेमधून मला एवढंच सांगायचं आहे की मनामध्ये जिद्द ठेवून कष्ट केले ना, एक ना एक दिवस आपलं स्वप्न मात्र नक्की साकार होत असतं. त्यामुळे हरायचं नाही, जिद्द सोडायची नाही, स्वप्न पाहत राहायची आणि ते पूर्ण करण्याच्या रस्त्याने वाटचाल करायची. आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या मोटिवेशनल स्टोरीटेलर ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.